जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकींचा रणसंग्राम अंतिम टप्प्यात आला असून उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत राजकारणाने रंग बदलले आहेत. आज आपण चर्चा करणार आहोत जळगावमधील त्या दोन मोठ्या घडामोडींची, ज्याने संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेतले आहे. एकीकडे उमेदवारी नाकारल्यामुळे संगीता पाटील यांच्या कुटुंबाने थेट सत्ताधारी आमदार सुरेश भोळे यांना हॉटेलमध्येच घेरले. तिथे हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. कुटुंबाचा आक्रोश पाहून उपस्थित प्रत्येक जण सुन्न झाला. तर दुसरीकडे निष्ठा गेली बाराच्या भावात अशा शब्दात राजकीय सोयींच्या युतीवर आणि पक्षांतरावर जोरदार टीका होत आहे. या दोन्ही बातम्यांचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. जळगावमधील हे नाट्यमय राजकीय चित्र काय सांगतंय, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. जळगाव शहरात सध्या राजकीय वातावरण कमालीचे तापले आहे. मनपा निवडणुकीच्या तिकीट वाटपावरून सत्ताधारी भाजपमध्येच मोठी धुसफूस सुरू असल्याचे समोर आले आहे. 30 डिसेंबर रोजी शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये महायुतीची महत्त्वाची बैठक सुरू होती. भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ज्यांना संधी नाकारण्यात आली अशा कार्यकर्त्यांमध्ये मोठा असंतोष पाहायला मिळाला. यातूनच प्रभाग क्रमांक 1 मध्ये इच्छुक असलेल्या संगीता पाटील यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांच्या समर्थकांसह कुटुंबाने थेट भाजप आमदार सुरेश भोळे यांना घेरले. यावेळी दृश्य अत्यंत हृदयद्रावक आणि नाट्यमय होती. संगीता पाटील आणि त्यांच्या कुटुंबाने भावनांना वाट मोकळी करून दिली. पाटील कुटुंबातील सदस्यांना रडू कोसळले आणि त्यांनी हॉटेलच्या परिसरातच टाहो फोडला. त्यांच्या आक्रोशाने तिथले वातावरण भावूक झाले होते. या कुटुंबाने आमदार भोळे यांना अत्यंत हक्काने आणि संतापाने विचारले, आम्ही ज्याप्रमाणे तुमच्याशी हक्काने बोलत आहोत त्याचप्रमाणे तुम्ही आमच्यासाठी वरिष्ठांशी का बोलत नाही? आमच्यासाठी त्यांच्याशी भांडण करा, पण आम्हाला न्याय द्या. या प्रश्नांनी आमदार भोळे हे प्रचंड पेचात सापडलेले दिसले. त्यांच्या चेहऱ्यावर हतबलता स्पष्ट जाणवत होती. एकीकडे पाटील कुटुंबाचा प्रचंड आक्रोश आणि दुसरीकडे पक्षाच्या कार्यकर्त्यांचा दबाव अशा कात्रीत आमदार सुरेश भोळे अडकल्याचे दिसून आले. कुटुंबाने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देताना आमदार भोळे यांची चांगलीच दमछाक झाली. हॉटेलमध्ये रंगलेला हाय व्होल्टेज ड्रामा पक्षांतर्गत नाराजी कसा टोकाला जाऊ शकते याचे ज्वलंत उदाहरण आहे. निष्ठावान कार्यकर्त्यांच्या भावनांना जेव्हा पक्षाकडून धक्का पोहोचतो तेव्हा त्याचा उद्रेक असाच होतो, हे या घटनेने सिद्ध केले आहे. एकीकडे एका तिकिटासाठी हे नाट्य रंगत असताना दुसरीकडे निष्ठा हा शब्द राजकारणातून हद्दपार झाला आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. जळगाव महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. निष्ठा गेली बाराच्या भावात, सोयीची होती जोरात. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत निष्ठा हा शब्द अक्षरशः हवेत विसरून गेल्याचे पाहायला मिळाले.
सत्तेच्या समीकरणासाठी भाजपने अनेक ठिकाणी अशी काही ॲडजस्टमेंट केली आहे की ज्यामुळे निष्ठावंतांच्या पदरी मात्र घोर निराशा आली आहे. पक्षाच्या दारात कार्यकर्त्यांचा मोठा गोंधळ चालला आहे. जळगावमधील राजकारणाने किती पलटी मारली आहे याचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे घड्याळावर भाजपाचा उमेदवार. तुम्ही बरोबर ऐकलं, भाजपचे इच्छुक उमेदवार आता घड्याळ म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या चिन्हावर निवडणूक लढवताना दिसत आहे. उद्धव सेनेतून भाजपमध्ये आलेले प्रशांत नाईक यांना भाजपने थेट घड्याळाच्या चिन्हावर रणांगणात उतरवले आहे. हे राजकीय चित्र अत्यंत धक्कादायक आहे, कारण मागील विधानसभा निवडणुकीत ह्याच प्रशांत नाईक यांच्या भाजपच्या बंडखोराने पराभव केला होता आणि आता तेच प्रशांत नाईक भाजपच्या कोट्यातून पण राष्ट्रवादीच्या चिन्हावर उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. आयारामांची चंगळ आणि निष्ठावंतांना बाजूला सारण्याचा हा प्रकार जळगावच्या राजकारणात एक नवीनच पायंडा पाडताना दिसत आहे. या सर्व राजकीय घडामोडींमुळे जळगाव महानगरपालिकेच्या समोरचा मुख्य रस्ता 30 डिसेंबर रोजी अक्षरशः कार्यकर्त्यांच्या आणि उमेदवारांच्या गर्दीने फुलून गेला होता. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मंगळवारी ही अंतिम मुदत होती, त्यामुळे मनपा कार्यालयाबाहेर मोठी गर्दी झाली. या गर्दीमुळे शहरातील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झाली होती. कार्यकर्त्यांचा उत्साह पण सोयीच्या राजकारणामुळे निर्माण झालेला गोंधळ हे जळगावचे सध्याचे चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट उद्धव सेनेच्या यादीचा घोळ सत्ताधाऱ्यांमध्ये जसा गोंधळ आहे तशी स्थिती विरोधी पक्षातही पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यात उमेदवारी यादीवरून मोठा घोळ झाला आहे. या दोन पक्षांची आघाडी झाली आहे, मात्र 30 डिसेंबर मंगळवारी रात्री उशिरापर्यंत त्यांच्या उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर होऊ शकली नाही. यामुळे उमेदवारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. पक्षाचे निवडणूक प्रभारी माजी आमदार संतोष चौधरी यांनी माहिती दिली की राष्ट्रवादीने 9 प्रभागात 30 उमेदवार उभे केले असून तर 9 उमेदवार पुरस्कृत केले आहेत. त्यांनी स्वतः यादीबाबत गोंधळ असल्याचे मान्य केले. तर दुसरीकडे उद्धव सेनेकडूनही वेळेवर यादी तयार झालेली नव्हती. ए आणि बी फॉर्म देण्यात विलंब झाला, त्यामुळे अनेक ठिकाणी उमेदवार बदलल्याचे चित्र पाहायला मिळाले. याची पुष्टी खुद जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील यांनी केली आहे. जळगाव महापालिका निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर दोन महत्त्वाच्या गोष्टी ठळकपणे समोर येत आहेत. पहिला मुद्दा, तिकीट वाटपातील पारदर्शकता आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांचा सन्मान. संगीता पाटील यांच्या कुटुंबाचा आक्रोश हा केवळ एका जागेसाठी नव्हता, तर तो वर्षानुवर्षे पक्षासाठी राबवणाऱ्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा उद्रेक होता. जेव्हा वरिष्ठ कार्यकर्त्यांच्या हक्कांसाठी उभे राहत नाही, तेव्हा आमदार सुरेश भोळे यांच्यासारख्या नेत्यांना अशा प्रसंगांना सामोरे जावे लागते.
दुसरा मुद्दा सत्तेसाठी झालेली सोयीची युती. भाजप उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर लढणे हे किंवा आयारामांना लगेच तिकीट मिळणे हे सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना अस्वस्थ करणारे आहे. पक्षाची तत्वे आणि विचारसरणी ही केवळ नावापुरती उरली असून कोणत्याही परिस्थितीत निवडणूक जिंकणे हाच एकमेव उद्देश पक्षाचा झालेला दिसत आहे. विरोधी पक्षांमधील गोंधळ, याद्यांमधील बदल आणि सत्ताधाऱ्यांमधील पक्षांतर्गत वाद यामुळे जळगावची निवडणूक अत्यंत अतितटीची आणि अनपेक्षित वळणाची ठरणार आहे. या निवडणुकीत निष्ठा जिंकते की सोयीचे राजकारण? संगीता पाटील यांच्या कुटुंबाचा आक्रोश मतदारांच्या मनावर परिणाम करेल का? आणि घड्याळावर लढणारे भाजप उमेदवार मतदारांना मान्य असतील का? या सर्व प्रश्नांची उत्तरे येणारा काळच देईल. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की 31 डिसेंबर 2025 रोजी संपणाऱ्या वर्षाने जळगावच्या राजकारणात एक नवा अभ्यास सुरू केला आहे की जिथे तत्वे दुय्यम आणि सत्ता हाच मुख्य उद्देश बनलेला आहे. तुमचे काय मत आजच्या पूर्ण व्हिडिओवर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.